फोन आले आम्हाला. आम्ही ज्या शर्तीची <laughs> वाट बघत होतो ती शर्यत झाली आमची. वेल आमच्या शिवच्या कालात पलाला दादांना फोन करून सांगितलं का पायरा द्या, दादानी कुणाचा ना ऐकता आम्हाला पायरा दिल्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद.
तो प्रसंग
तो प्रसंग असा झाला का फर्स्ट टाइम शिवला.
आम्ही नियोजन करतो. मालक आमचा चेतन सिंग म्हणून आहे. आम्ही नियोजन करतो. त्याला समोरची पण गाडी आपल्या ओळखीचीच होती, मित्रांमध्येच होती, म्हणून आम्ही पहिलेच बोललेलो शर्यत काही होऊ दे, रोकायचं नाही, आवाज करायचा नाही, आपल्या मैत्रीपूर्वक शर्यत होती. शिवचा म्हणजे शिवचा खूप दिवसापासून पहिरा करायचाच होता, पण आम्हाला पण मागच्या वर्षी बैलाचा सीझन म्हणजे कसा बैलाला बैल पुरत नव्हता. पब्लिकला भक्कम आहे, पब्लिकचा भिताड पण बोलू शकतात. हरेश ड्रायव्हर त्याचं तर काय बोलायला शब्दच नाही, कारण कॅप्टनचे जेवढ्या आत्तापर्यंत गाड्या हाकलल्यात तर
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो रिटघर मैदानावरती आणि अतिशय चांगल्या प्रकारे मैदान पार होत आहे आणि इथे चांगल्या प्रकारे एक बिंजोर देखील झाले. प्रेक्षकीय बिंजोर तुम्हाला पाहायला भेटलेच असेल, लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि आज मित्रांनो शिव आणि कॅप्टन पळाला 4x 4x captain. तर शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर आज रिटघरच्या मैदानावरती कॅप्टन आणि आपला शिव पळाला आणि अपोजिटला होता राणा आणि वजीर. तर अशी गाडी पळाली, काय सांगाल तुम्ही? गाडी कशा प्रकारे जमून आली?
गाडी आम्ही बिंजोरला नाव सोडलं होतं शिवचा एक बैल सांगून. असे बरेच फोन आले आम्हाला. आम्ही ज्या शर्तीची <laughs> वाट बघत होतो ती शर्यत झाली आमची. आणि नंतर दादाला फोन केला, आपली गाडी जमते उसरलेवाले फोन केला तर चांगली शर्यत झाली. आणि कॅप्टन आणि शिव हा गुलालामध्येच आहे. गेल्या वर्षीने पण आमचा शिव आणि कॅप्टनच्या भरपूर गाड्या झाल्या आणि चांगल्या चांगल्या गाड्या आम्ही गुलालामध्ये राहिलो. आणि आज पण पहिलाच वेळ आमच्या शिवच्या गाल्यात पळाला कॅप्टन आणि चांगली शर्यत झाली, बिंदोरची शर्यत झाली.
तर दादा बघा ना, तुम्ही बोलले कॅप्टन हा पहिला देखील तुमच्या शिवच्या सोबत पळालेला आहे आणि मागच्या वर्षी पण चांगल्या प्रकारे बिंजोर केलेले आहेत आणि कुठे ना कुठं एवढा दिवस योग जुलून नव्हता आला आणि कुठे ना कुठे आज तो योग पण जुलून आला आणि एक तुम्हाला गुलाल पण दिला, कारण की मागचा गुलाल पडला होता तुमचा, तर आज कुठे ना कुठे एक गुलाल पण घ्यायचा होता आणि शिवनी देखील आज गुलाल घेऊन दिलेला आहे तुम्हाला.
हा कॅप्टन आमच्या मित्राने अनिकेत गायकर यांनी दादांना फोन करून सांगितलं का पायरा द्या, दादानी कुणाचा ना ऐकता आम्हाला पायरा दिल्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद करतो आणि याच्या पुढे पण अशीच गाडी पळेल आणि गुलालान राहील ही अपेक्षा करतो.
आणि शेठ मागच्या मैदानाला आपला नंदी दुसऱ्या साईडची पळाला, उजवीत ना फर्स्ट टाइम मला वाटतं पब्लिकने आपला नंदी होता आणि कदाचित पहिल्यांदा वेळ असल्यामुळे बैल रिव्हर्स फिरला होता, तर काय सांगाल तो प्रसंग?
तो प्रसंग असा झाला का फर्स्ट टाइम शिवला पब्लिको टाकल्यामुळे त्याला सुट्टी झालीच नाही. शिव जागेवर थांबला आणि रिवर्स फिरला.
तर कदाचित मला वाटते तिथे गोंधळ नसता झाला तर तिथे पण एक चांगल्या प्रकारे एक निर्णय दिसले असता म्हणजे.
100% गाडी होती, दिसले असता. आणि याच्या पुढे आता आतूनच बैल पाळणार आमचा, पब्लिको पाळणार नाही.
तर नक्की दादा तुम्हाला म्हणजे आपली साईट समजली नव्हती का, म्हणजे आपला बैल जास्त इकडून पलतो म्हणजे डावी
आतून दोन्ही साईडनी शिव पलतो, कुठून पण टाका, उजवीतनी टाका, डावीतनी टाका, दोन्ही साईडने आम्ही गाड्या खेळलेल्या आहेत.
तर दादा आज बघितलं की गाडीवरती होता आपला हरीश ड्रायव्हर, तर काय सांगाल, कारण की नेहमी आपण बघतो वेगवेगळे ड्रायव्हर.
हरीश ड्रायव्हर नावाजलेला हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, पडग्याचा हरीश ड्रायव्हर हिंदकेसरी आहे आणि कॅप्टनच्या गाडीवर तोच असतं. आणि शिवला आता ती दुसरी खेप आहे त्याची शिवला हाकलाची.
तर दादा आज बघतोय गाडीला आहे ना चांगल्या प्रकारे स्पीड लागला, खालून पण गती जशी पकडली होती तशीच गती कंटिन्यू म्हणजे ठेवली होती, म्हणजे निकालामध्ये पण तीच गती कामी आली.
नाही, गाडी आमची जुलून पलतोय.
तर काय सांगाल आज बैलगाडी क्षेत्रामध्ये ना चढ उतार पाहतो आणि या चढ उतारामध्ये अनेक वेळेला म्हणजे समस्या पण येतात. तर
भरपूर समस्या आल्या आमच्या यात.
आता बघतोय नुकतंच एक जेव्हा आपल्या नंदीला गुलाल भेटला नव्हता तेव्हा म्हणजे कुठे ना कुठे एक अग्रेसिव्हपणाने दाखवतो आपण.
त्याची जरी हार झाली तर शिवला सहन होत नाही.
तर आता बघतो एक गुलालासाठी बैल तुमचा बोलतात ना हावरा, तर गुलाल घेतल्यावर कुठे ना कुठे एक शांत राहतो.
तो बैल कधीच शांत बसत नाही गुलाल झाल्यावर, आणि नुसता उभा होत असतो, पण त्याला शांत बसायची सवयच नाही अड्ड्यात.
तर दादा आज बघतो ना गाडीवरती आहे ना बरेच म्हणजे सट्टेवाल्यांचा म्हणजे पैसे लागले होते आणि त्याच्यामध्ये बरेच जण लॉस पण झाले असतील आणि बरेच जणांना चांगल्या प्रकारे आज रक्कम पण भेटली दादा.
ठीक आहे, आमचा नियोजन 4x4 यांचा ग्रुप आहे, नवीन पनवेल शिवग्रुप केवाले यांचा मी सर्वांचे हे मित्रमंडळ आहे, सर्वांचा आभार आहे. आज माझ्या बैलाला त्यांच्यावर गुलाल भेटला, मी खूप आनंदी आहे आणि त्यांची अशीच साथ राहावा आम्हाला आणि आमची पण साथ त्यांना राहील.
आणि बघा ना दादा तुम्ही सुरुवातीला त्यांना आपण नंदी दिला होता आणि कुठे ना कुठे त्याही पण आपल्या जे बोलतात ना बैलगाडी क्षेत्रामध्ये साथ दिलेली ती साथीची गरज तुम्हाला पण होती आणि ती साथ आज कुठे ना कुठे 4x4x कॅप्टननी पण निभावलेली आहे.
100% 100%.
तर अजून काय सांगाल? कारण की
अजून आता यांची आमचे फोरेक्स वाले थोडेसे बाईट देतील.
बघा आता बघू शकतात शिवला जी साथ दिली तो फोरेक्स कॅप्टन, तर कॅप्टनचे मालक आहेत.
मालक नाही, आम्ही नियोजन करतो. मालक आमचा चेतन सिंग म्हणून आहे, आम्ही नियोजन करतो.
तर मित्रांनो बघा हा नंदी आपला गुलालामध्ये रंगलेला आहे, तर त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज कॅप्टननी जशी आपल्या शिवला साथ दिली तसा आज गुलाल पण प्राप्त करून घेतलेला आहे तुम्ही, तर काय सांगाल आजचा आनंद?
गुलाल खूप चांगला झाला. समोरची पण गाडी आपल्या ओळखीचीच होती, मित्रांमध्येच होती, म्हणून आम्ही पहिलेच बोललेलो शर्यत काही होऊ दे, रोकायचं नाही, आवाज करायचा नाही, आपल्या मैत्रीपूर्वक शर्यत होती.
आणि कुठे ना कुठे तशा प्रकारे तुम्ही मैत्रीचे संबंध पण जोपासलेले आहेत, कारण की कुठलाही कालवा न करता.
नाही, कालवा करणारच नव्हतो आम्ही. मैत्रीपूर्वक मित्र पण तिकडचे सुट्टी मेकर सगळे आपल्या बैलाला सोडतात, ती म्हणून शर्यत मैत्रीपूर्वक होती.
तर आज बघतोय दादांच्या म्हणजे तुम्ही बरेच म्हणजे ना जुने संबंध आहेत आणि जुन्या संबंधामध्ये कुठे ना कुठे हा योग जुळून आला, शिवचा पैरा झाला आज.
शिवचा म्हणजे शिवचा खूप दिवसापासून पैरा करायचाच होता, पण आम्हाला पण काहीतरी अडथळे होते, म्हणून आम्ही तो पैरा थोडा मामाला बोललो आम्ही तुम्हाला बैलाला गुलाल पाहिजे ना, आम्ही 100% देऊ. रिटगरला आपल्या बैलाचा एक पण गुलाल तुटलेला नाहीये, तुम्हाला गुलालासाठी आपण रिटगरला 100% मैदानाला आणि बैल देणार.
दादा लगातार बघतो आपण तुमच्या शर्ती
बैलाचा रिटगरच्या मैदानात लगातार 7वा गुलाल आहे.
आणि सीझनचं मला वाटते लगातारचा 11-12 गुलाल.
सीझनचा 11वा 12वा गुलाल आहे आपला.
तर काय सांगाल दादा, 11-12 गुलाल घेणं बोललं तर एक सोपं गोष्ट नाही, त्याच्यामध्ये तुम्ही कंटिन्यू गुलाल ठेवायचं नंदी, तर एक नियोजन बोलतात ना, नियोजनाचा कोणाकडे जिम्मेदारी असते, कोण नक्की म्हणजे करतंय?
नियोजन मी करतो, प्रणय पाटील म्हणून एक आहे, आमचे आप्पा आहेत, बाल्या कोणकर आहे, आम्ही 3-4 जणच नियोजन करतो आणि बाकीची आपली सगळी टीम.
नक्कीच दादा बघा ना, तर काय सांगाल, बैलाचा सीझन या वेळेला म्हणजे चांगल्या प्रकारे जातं
मागच्या वर्षी बैलाचा सीझन म्हणजे कसा बैलाला बैल पुरत नव्हता, म्हणून आम्ही लगातार 11 शर्ती मागच्या सीझनला स्टार्टिंगच्या हरलेलो. पण या टायमाला आपण आपल्याकडून पण चुका झाल्या नाही आणि आपण पहिले पण व्यवस्थित केल्यामुळे आपले कंटिन्यू गुलाल आहेत.
आणि कुठे ना कुठे दादा तुम्ही बोलले मागचा सीझन जसा आपला बॅट गेला, पण तुम्ही मागचा म्हणजे ज्या शर्ती पारल्या त्याचा कुठे ना कुठे अभ्यास करून तुम्ही या सीझन मध्ये
हा, तेवढंच बैलाने बैलाचं काम केलं, आम्ही जिद्द हरली नाही. गुलाल आज ना उद्या भेटणारच आहे. बैलाचं काम बैल करेल, आपलं काम आपण करायचं.
नक्कीच दादा आज एक वेळ काढून तुम्ही बाईट दिला आम्हाला, तुमचं पण धन्यवाद. कारण की तर अजून काय सांगाल दादा बैलाच्या बद्दल?
बैल काय ना, बैल आपला दोन्ही साईड पब्लिकला भक्कम आहे, पब्लिकचा भिताड पण बोलू शकता तुम्ही. बस.
तर आज कशा प्रकारे गती लागली?
गाडीला गती एकदम चांगली लागली, फुल स्पीड लागली गाडीला.
नेहमीप्रमाणे जशी
जशी गाडी खालून सुटली तशीच वरती पण गाडी सुटतोडूस तर तेवढी स्पीड होती गाडीला. आणि आमचा ड्रायव्हर तर हरेश ड्रायव्हर, त्याचा तर काय बोलायला शब्दच नाही, कारण कॅप्टनचे जेवढ्या आत्तापर्यंत गाड्या हाकलल्यात तर कॅप्टनच मागच्या वर्षापासून कॅप्टनला तोच हाकलतोय आणि तोच कायम ड्रायव्हर राहणार आपला.
दादा तुम्ही बोलले बघा मागच्या वर्षी पण दादाच होता हरेश दादा, तर यावेळेला सीझनला पण चांगल्या प्रकारे त्यांनी कामगिरी करून दिली.
हो,
जसं मागे बॅट होता, बॅट पॅच होता, तसा या वर्षी कुठे ना कुठे एक सुवर्ण क्षण देण्याचा जो त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि कुठे ना कुठे काय सांगाल त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल जेवढं सांगेल तेवढं कमी आहे, कारण की ते कॅप्टनच्या शर्तीच्या पहिले आदल्या दिवशी फोन करतात कॅप्टनला नेणार आहे का, ते त्यांच्या ड्युटीचं मॅनेज करून कामाला सुट्टी टाकून आपल्या बैलाच्या पाठी असतात.
तर या म्हणजे ड्रायव्हर विषयी तुम्ही काय सांगाल? कारण की ठाम ड्रायव्हर बोलतात ना आपला काळजाचा तुकडा, त्याच्याप्रमाणे नेहमीच म्हणजे गाडी त्यांनी पण हाकललेली आहे, आपल्या नंदी समजून त्यांनी म्हणजे कामगिरी केली.
आम्ही त्याला तेच, त्याला गाडी हाकलायचा त्या विषयच नाही, तर त्याचाच बैल आहे, हरेश ड्रायव्हरचाच बैल आहे हा, असं समजून हे केलेलं आहे आम्ही.
दादा बघतो तुमच्या टी शर्ट वरती आपण ग्रुपचं नाव काय आहे बरं?
स्वामी समर्थ माऊली ग्रुप नवीन पनवेल
तर दादा तुम्ही शहरा भागामध्ये नंदी कसं काय म्हणजे ठेवता म्हणजे?
हाय आपल्या आपणची जागा आहे, तिथं आम्ही गोठा वगैरे मस्त बांधलेला आहे.
तर शहरा भागामध्ये बरेच वेळेला समस्या पण येतात, अशा वेळेला तुम्ही कसं काय म्हणजे हे करता? कारण की
नाही, आम्हाला तर आजपर्यंत कधी समस्या आल्या नाही, कोणत्याच गोष्टीची समस्या आलेल्या नाहीत.
त्यांचं नाव म्हणजे नक्की कुठे असतं प्रॉपर?
प्रॉपर आपला नवीन पनवेलला फडके शाळेच्या मागे आपली जागा आहे आपणची, तिथे असतो.
अच्छा, तर दादा काय सांगाल, आज बघतोय टीम पण भरपूर मोठी आहे तुमची, तर कोण कोण आहे जरा ओळख?
तरी आज कामाला गेलेले आहेत बरीच पोरं, संडेचा दिवस असले ना आपले कमीत कमी पोरं असतात 25 ते 30 पोरं आपल्या पाठी असतात कायम.
तर दादा तुम्ही शहरामध्ये राहता, तर बरेच वेळेला बरेच म्हणजे नंदीला पाहायला पण येत असतील पब्लिक, कारण की
नाही, आपल्या गोट्यावर कोण ना कोणतरी येतच असतं कायम.
तर गोट्यावरचा माहोल कसा असतोय?
माहोल काय, रात्री पोरं 2-2 3-3 वाजता थांबलेले असतात आपल्या गोट्यावरती. आणि याला पण कशी माणसांची जास्त सवय,
तर बैलाला बघतो आपण, तुम्ही म्हणजे एकच म्हणजे याच्यावर पकडून ठेवलेला हाताने, म्हणजे कुठल्याही प्रकारचा हालचाल नाही ना काहीच नाही, म्हणजे एकदम शांत स्वभावाचा नंदी असतो.
बैल शांत स्वभावाचा आहे, फक्त अड्ड्यात शर्तीच्या पळायच्या पहिले तो जास्त हे करतो, मस्ती करतो, नाहीतर बैलाचा काहीच विषय नाही.
नक्कीच दादा ज्या अशा दादा, तुम्ही आहेत ना आता ही या पायऱ्यामध्ये पळाल्या तर पुढच्या वेळेला पण तोच पायरा कंटिन्यू ठेवणार का कसा असेल?
ते आता ते टायमाची वेळ आहे, आपण करू, परत करू, शिवसोबत पहिला करू आपण, पण करू, टाइम आहे त्याला.
तर दादा बघा ना, आता तुम्ही बोलले वेळे वेळेचा म्हणजे तर अशा वेळेला तो
कारण की आम्हाला पण बरेच बरेच जण बैल मागतात, कारण की या क्षेत्रात मैत्री जपणं खूप महत्वाची गोष्ट आहे.
नक्की.
बरेच जणांना पैरे मागतात, हे पण खूप दिवसापासून मागत होते, असेच बरेच जण आहेत, पण मैत्री पण जपणं आहे म्हणून आम्ही थोडा एक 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 पैरा सगळ्यांना देणार.
तर दादा हा तुम्ही बोलले, दादांना पण बरेच वेळेला तुम्ही यांनी तुम्हाला पायरा मागितला, तर हा योग किती दिवसांनी जुळून आला नक्की किती महिन्यानंतर?
जवळजवळ कॅप्टन उतरल्यापासून दादा आपल्या पहिल्या शर्तीपासून मागे आहेत, पण आमचा पण योगायोग जुळत नव्हता आणि थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे एक शर्यतच होते मैदानात, आजकाल एवढी गर्दी असते, दोन शर्ती होत नाही, नाही तर आम्ही कधीच पहिला करून हे झालो असतो.
नक्की पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद,
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
thank you.